आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांना महाराष्ट्र निर्माण सेनेकडनं चुरी आणि गिट्टी त्यांना सप्रेम भेट देण्यात आली. कारण जिल्ह्यात ज्या प्रकारे रोडची चारण झालेली आहे आणि रोडवरती जे खड्डे पडले आहे ते त्वरित बुजवण्याकरता महाराष्ट्र निर्माण सेनेने आज त्यांना गिट्टी आणि चुरी भेट दिली आहे. येत्या आठ दिवसाच्या आत जर जिल्ह्यातील संपूर्ण रस्ते त्यांनी खड्डेमुक्त केले नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांनी जे काही कामं झाले आहे या जिल्ह्यात ते निकृष्ट दर्जाचे कामं झाले आहे. एका पाण्यामध्ये सगळे संपूर्ण गड्डे पडलेले आहे या जिल्ह्यामध्ये. त्यांना महाराष्ट्र निर्माण सेनेकडून निवेदन देऊन मागणी करण्यात आलेली आहे की येत्या सात दिवसाच्या आत जर तुम्ही गड्डे बुजवले नाही तर आम्ही त्या गड्ड्यात त्या संबंधित इंजिनियरला उभं करून त्यांचं फोटो सेशन, सेल्फी पॉईंट बनवून आम्ही ते शासनाचा निषेध करू व मनसे स्टाईल त्यांना धडा शिकू. कारण जनतेचे जे अपघात होत आहे त्या अपघाताला आळा घालण्यासाठी महाराष्ट्र निर्माण सेना त्यांना सतत पाठपुरवठा करत आहे का तुम्ही गड्डे बुजवा. परंतु हे कुंभकर्णात झोपेत असलेलं प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि इथले आमचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर हे कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही. हे आपले फक्त चिरीमिरीच्या याच्यामध्ये लागलेले आहे आणि नागरिकांचे जे हाल होत आहे त्या नागरिकांच्या हालाकडे हालातीकडे जे तारेवरची कसरत करावी लागत आहे त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं या प्रशासनाचं लक्ष नाही. आणि आमच्या जर मागण्या आहेत त्या सात दिवसाच्या आत जर पूर्ण केल्या नाही तर महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे जिल्हाभर आंदोलन करण्यात येईल व मनसे स्टाईल त्यांना धडा शिकवला जाईल असं मी सांगतो.